कल्याण मतदारसंघातील मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. मतमोजणीच्या 29 फेऱ्या होणार आहेत. तर दुसरीकडे निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांनी या सगळ्या संदर्भात माहिती दिली आहे. तर आता कल्याण मतदारसंघातील मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे. पोलीस बंदोबस्त देखील ह्या ठिकाणी लावण्यात येणार आहे आणि त्या सगळ्या संदर्भातील तयारी पूर्ण झाल्याची माहिती या ठिकाणी अधिकारी सुषमा सातपुते यांनी दिलेली आहे. पाहूया.
मतमोजणीसाठी आवश्यक कर्मचारी यांच्या नेमणुका करून त्यांचे प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे. 6 विधानसभा मतदारसंघांनी प्रत्येकी 14 टेबलवर EVM द्वारे मतमोजणी होणार आहे. त्याशिवाय 14 टेबल वेगळे आहेत ज्याच्यामध्ये टपाली मतपत्रिका आणि सेवा मतदारांच्या मतपत्रिकांची मतमोजणी होणार आहे. सर्वसाधारण 600 कर्मचारी अधिकारी या मतमोजणी प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहेत.
आणि दरम्यान या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
लोकसभाची निवडणूक झालेली आहे आणि आता उद्या आहे मतमोजणी. मतमोजणीच्या अंतर्गत मी आता कल्याण लोकसभा मतदारसंघ 24 इथे आहे. सर्वात चुरशीची इथे निवडणूक झाली होती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 22 लाख मतदार येतात. 22 लाख मतदाराच्या अंतर्गत 6 विधानसभा क्षेत्र आहे. प्रशासन सज्ज झालेले आहेत. आपण पाहू शकतो की कर्मचारी वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. मग तो KDMCचा असेल किंवा लोकसभा सार्वजनिक निवडणूक 2024 अंतर्गत 24 कल्याण लोकसभा मतदारसंघ या मतमोजणी कक्ष आपण पाहतोय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सुरेंद्र बाजपेयी बंदिस्त क्रीडा संकुल आहे, तिथे ही मतमोजणी होणार आहे. कर्मचारी वर्ग जो आहे तो सज्ज झालेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक 84 टेबल असणार आहेत. ह्या 84 टेबल अंतर्गत जवळजवळ 6 विधानसभा मतदार क्षेत्राची जी मतमोजणी ती होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी मतमोजणी आहे ती कळव्यापासून तर अंबरनाथपर्यंत जे काही मतदान झालेले आहे त्या सर्व मतदारसंघाचे मतमोजणी इथं होणार आहे. आणि या अंतर्गत उद्या सकाळी 8 वाजता या मतदानाला सुरुवात होईल. प्रशासन मात्र सज्ज झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात आता इथे ही यंत्रणा राबवली गेलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कौल कुणाचा हे उद्या आपल्याला निदर्शनास येणार आहे. किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, डोंबिवली.